नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. उद्या 15 ऑगस्ट, उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. उद्या तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. सर्व अडचणी दूर होतील, सर्व कामात यश मिळेल. कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती तुमची पूर्ण होणार आहे. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला कृष्ण जयंती, गोकुळाष्टमी अशा अनेक नावांनी ओळखले जाते. कृष्ण जन्म हा रात्री 12 वाजता मोठ्या थाटामाटाने साजरा होत असतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. यावर्षी कृष्णाचा 5252वा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. या दिवशी व्रत करून दिवसभर उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. बाळकृष्णाची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व दिलेले आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असे देखील म्हटले जाते. या दिवशी केलेले उपाय हे सिद्ध होतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले गेलेले आहे आणि म्हणूनच या दिवशी काही सेवा, काही उपाय केले जातात आणि याचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर सकाळीच हे पान आणायचे आहे, हे कोणत्या वेळेत आणायचे आहे आणि त्या पानाचे काय करायचे आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. वेळ न वाया घालवता पुढील माहिती बघूयात. हा उपाय केल्याने कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे, घरामध्ये सर्व पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होणार आहेत. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दुपारी 12 वाजेच्या आत करायचा आहे. त्या एका झाडाचे पान 12 वाजेच्या आतच घरात आणायचे आहे. हे पान आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या मनातील कितीही कठीण इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे किंवा तुम्हाला आर्थिक अडचणी असतील किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी कुटुंबाची प्रगती होण्याबाबतीत काही इच्छा असतील, अशा प्रकारच्या तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय या दिवशी आवर्जून करावा. हा उपाय जर तुम्ही या दिवशी केला तर तुमच्या घरातील गरिबी दूर होते आणि आपल्याला पैशासंबंधित सर्व अडचणी दूर होतात आणि अखंड आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करत असते. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि गोकुळाष्टमी ही भगवान श्रीकृष्णाला म्हणजेच विष्णूचा अवतार आहे. तर विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असलेला हा शुक्रवार, या दिवशी तुम्ही असे काही उपाय केल्यास निश्चितच त्याचे तुम्हाला अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होणार आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होणार आहेत.
आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक झाडेझुडपे सांगितलेली आहेत, त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि विशेष तिथीवर यांच्या संबंधित काही उपाय केल्यास निश्चितच त्याचे आपल्याला फळप्राप्ती होते. असेच दैवी शक्ती असलेलं एक झाड म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अत्यंत पवित्र झाड मानले जाते आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तर तुळशीला विशेष महत्त्व आहे, कारण तुळस ही भगवान श्रीकृष्णांना म्हणजेच विष्णूंना प्रिय आहे. श्रीकृष्णाची पूजा ही तुळशीच्या पानाशिवाय अपूर्ण असते, म्हणून तुळशीच्या पानासंबंधित आपण जे काही उपाय करू ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आपल्याला या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या एका पानाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ आणि एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि याने आंघोळ करायची आहे. त्यामुळे शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णाला देखील तुम्हाला या दिवशी अभिषेक घालायचा आहे आणि हे सर्व करत असताना सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करून झाल्यावर तुम्हाला बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. पाणी, नंतर पंचामृत, नंतर पाणी अशा पद्धतीने विधिवत पूजा करून घ्यायची आहे. ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना तुळशीपत्र, फुले अर्पण करायची आहेत. अशा प्रकारे वातावरण प्रसन्न असल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक तुळशीचे पान घ्यायचे आहे. या दिवशी तुळशीपत्र तोडली जात नसतात, तर आदल्या दिवशी तोडून ठेवावी. जर तुम्हाला आदल्या दिवशी तोडून ठेवणे शक्य नाही झाल्यास तुळशीच्या आजूबाजूलाच तुळशीची पाने पडलेली असतात, त्यातीलच तुम्ही एक पान घेऊ शकता. एकच तुळशीचं पान घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून पुसून एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि तूप मिक्स करून काढू शकता किंवा हळद आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक प्लेटमध्ये काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं हळदीमध्ये पिवळं करून घेऊन त्या स्वस्तिकवर ठेवायचे आहे. 1 रुपयाचं नाणं ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर ठेवायचे आहे. आपण जे तुळशीपत्र घेतलेलं आहे त्यावर एका शब्दामध्ये तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. पैशांच्या बाबतीत असेल तर धनप्राप्ती किंवा धन असं लिहायचं आहे. मुलांच्या बाबतीत असेल तर मुलाची प्रगती आणि एखादा शत्रू आयुष्यात असेल तर शत्रू त्रास. अशा प्रकारे जी काही तुमची इच्छा आहे ती 1 ते 2 शब्दामध्येच लिहायची आहे. ही इच्छा तुम्ही कुंकवाने लिहायची आहे. कुंकवाचा गंध करून त्याने लिहायची आहे. जे पान आहे ते त्या प्लेटमधल्या 1 रुपयाच्या कॉईनवर ठेवायचे आहे आणि ही प्लेट तुम्हाला बाळकृष्णाच्या समोर ठेवायची आहे. या प्लेटमधील त्या वस्तूंना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तुम्हाला तसेच देवासमोरच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ आंघोळ करून लाल रंगाचा कोरा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, ते तुळशीपत्र आणि 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे सर्व एकत्र बांधून त्याची पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घरातील तुळशीच्या जाड फांदीला बांधायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील त्या नष्ट होतील किंवा तुमची जी इच्छित मनोकामना तुम्ही तिथे मागितलेली आहे ती पूर्ण होत असेल किंवा झाली असेल तेव्हा तेथून ती पोटली सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. 100% प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल झालेला तुम्हाला दिसेल. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू नये. इतर कोणीही घरातील पुरुषांनी किंवा घरातील इतर स्त्रियांनी हा उपाय केला तरीही चालेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.